اوه پيٽي جو ڏاڍو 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 ڏ আরে বাবা লাইওরে এলভিটো কাছে থেকে ভাই নাও না এত পাতাল পর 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 কে কিম পর এটা না তোমার আয় আলাদা করিয়ে তো না পেপার তৈরি কর কে বেরি চলে কি বেরি तरी नाही बॉर्डर कुत्ते फोन साईट नाइन पॉइंट वाला कसले नाही संतती ध्यान मदत करते कुठे आले काय पण चंद्रवर आता कुठे किती वाजले लवकर तयार आहे मी तारखीला बरा बोल काय दुश्मन आम्हाला बिठू दे जादू टोने करणार आहे म्हणते आम्हाला धारिष्य आपल्या राज्याचे मुख्यमंत्री दाखवतील का हे आपण विचारणं गरजेचं रोज एका मंत्र्यांनी मानगण निघते आता आमदारांचं सांगितलं बऱ्याच आमदारांच्या गोष्टी बऱ्याच निघत नाहीत पण बाबतीत सरकार कुठलंच सरकारच्या वतीनं कुठली पुलावर कारवाई होत नाही मी याचा अर्थ असा होतो की मुख्यमंत्र्यांचे पाठबळ किंवा मुख्यमंत्र्यांची संमत या गोष्टीला आहे म्हणून याचा अर्थ करतो तुमची जर संपत्ती नसतील तर तुम्ही यांचे राजीनामे घेतले असतील राजीनामे दिले नसते तर ह्याला मंत्रिमंडळाचा हकलपट्टी केली असते त्यामुळे असा कलंकित मंत्री महाराष्ट्राच्या इतिहासात एवढं एवढे कलंकित मंत्री कुठल्याच मंत्रिमंडळात नसतील अशा कलंकित मंत्र्यांची हकलपट्टी झाली पाहिजे यासाठी शिवसेनेचं पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण म्हणजे आज मुंबईपासून प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हे आंदोलन चालू आहे आणि त्यांना प्रतिपक्षित करणारे मंत्री आणि अनेक भ्रष्टाचारी आमदार यांच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे या सगळ्या मंत्र्यांचे भ्रष्टाचार उघड होत असताना मंत्रिमंडळातील प्रमुख जे आहेत मुख्यमंत्री हे या मंत्र्यावर कारवाई करण्यासाठी हतबल आहेत हे या ठिकाणी आपण गेली काही महिने आपण पाहतो आहोत शेतकऱ्यांच्या विरोधी बोलणारे मंत्री असतील मंत्रिमंडळामध्ये रम्मी खेळत बसणारे मंत्रिमंडळ असतील त्यांना खेळता चांगलं येतं म्हणून क्रीडा मंत्री केले आणि महाराष्ट्रातल्या राजकारणातील अतिशय दुर्दैवी ती घटना आहे माजी मंत्री आर आर पाटील यांनी डान्स बारवर बंदी आणली आणि त्याच खात्याचे राज्यमंत्री असणारे आज त्यांच्या मातोश्रीच्या नावावर डान्स बार चालवतात ही अतिशय धिक्काराची गोष्ट आहे आपण या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून या सगळ्याचा निषेध मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जन, जन आक्रोश मोर्चाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कलंकित मंत्री कोण जादूजवाना करतोय कोण हनी ट्रॅपमध्ये आहे कोण डान्सबा चालवतोय कोण पैशाची बॅग घेऊन बसतोय मी खेळच असं महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य झाल्यापासून महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून एवढे कलंकित मंत्री कुठल्याच मंत्रिमंडळात की एवढे कलंकित मंत्री हा शिंदे फडणवीस आणि पवार साहेब या मंत्र्यांचं खरं रूप म्हणजे महाराष्ट्रसुद्धा ओशाळा आहे महाराष्ट्रात सर्वसामान्य माणसांना लाज वाटते की अशा प्रकारचे आपण मंत्री आपल्या मंत्रिमंडळात आहेत अशा मंत्र्यावर कारवाई करायचं धारिष्ट मुख्यमंत्री का, का दाखवत त्यांची काय हिंमत नाही की त्यांना मंत्रिमंडळ बाहेर काढायची हा प्रश्न विचारण्यासाठी हा जनआक्रोश आंदोलन हे शिवसेनेच्या वतीनं महाराष्ट्र आमची मुख्यमंत्र्यांना विनंती आहे आता तरी म्हणजे सर्वसामान्य माणसाला तुमच्यासारखा तुम्हाला असं केलेल्या माणसाला शरम वाटेल असेल कृत्य असे तुमच्या मंत्रिमंडळाचे सहकारी करत असतील तर त्यांना मंत्रिमंडळात ठेवण्यासाठी तुमची कुठली अडचण आहे अशी कुठली आगतिकता आहे बहुमत तर तुम्हाला स्पष्ट आहे कुणाचीही आवश्यकता नसताना अशा गणेमांना मंत्रिमंडळात ठेवण्याचं कारण काय हे मुख्यमंत्र्यांनी मराठी सर्वसामान्यांना सांगितलं